नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा आपण पदार्थ पाहणार आहोत तो म्हणजेच अंड्याची भाजी. एकदम अशी गावठी पद्धतीने ही अंड्याची भाजी मी कशी केली आहे ते आता तुम्ही पहा. तर यासाठी मी घेतलेलं आहे अंडी आणि त्या अंडी आपण कढईमध्ये ठेवून त्यामध्ये पाणी घालून घेतलं. अंडी चांगली उकडण्यासाठी पाण्याचं प्रमाण हे भरपूर लागतं. त्यानंतर ना त्यामध्ये घातलेली आहे थोडीशी हळद आणि मीठ. आता हे सगळं आपल्याला कालवून म्हणजे एकत्र करून आपल्याला ती अंडी उकडण्यासाठी ठेवून द्यायची आहेत. अंडी जेवढी चांगली उकडतील तेवढी ती लवकरात लवकर सोलली देखील जातात. त्यानंतर न वाटणामध्ये घेतलेलं आहे आपण हरभऱ्याची डाळ, खोबरं, तसेच कांदा आणि कोथिंबीर. आता आपण हे सगळे पदार्थ एक एक करून आपण छान असे तळून घेणार आहोत. आपल्याला हे वाटण काळसर तळायचं आहे, जेणेकरून आपली भाजी चवीलाही छान लागते. तर आता अशा पद्धतीने आपण हे सगळं वाटण वाटून घेतलेलं आहे आणि काळी भाजी करायची म्हटल्यावर वाटण देखील थोडंसं काळंच व्हायला लागतं. त्यानंतर ना या इथे घेतलेलं आहे हळद आणि मीठ. तर हे हळद आणि मीठ मी वाटणामध्येच वाटून घेणार आहे. तर आता हे सर्व वाटण आपण वाटून घेऊयात. अंडी देखील आपली छान अशी उकडलेली आहेत. तर अंडी आता लवकर सोलण्यासाठी आपण त्यामध्ये पाणी ओतून ठेवणार आहे आणि ज्यावेळेस ती अंडी चांगली गार होतील त्याच वेळेस ती अंडी सोलून घ्यायची. अंडी सोलल्यानंतर ना एका चमच्याच्या साहाय्याने आपण त्याला असे बीळ पाडून घ्यायचे किंवा सुरीच्या साहाय्याने त्याला छेदा करून घ्यायच्या. त्यानंतर कढईमध्ये मी थोडंसंच तेल टाकलं, त्यामध्ये टाकणार आहे हळद. हळद घातल्यानंतर ना त्यामध्ये अगदी आपल्याला थोडंसं तिखट आणि मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला एकत्र करून त्यामध्ये जी अंडी आपण सोलून घेतलेली आहेत ती घालून घ्यायची आहेत, जेणेकरून त्या अंड्यांना आतमधून सुद्धा तिखट आणि मीठ व्यवस्थित लागतं. आता आपली ही अंडी छान अशी आपण तळून घेणार आहे.
अंडी अशी चांगली तळली गेल्यानंतर ना ती खायला सुद्धा छान लागतात. ती आता मी एका ताटात काढून घेणार आणि जे तेल राहिलं आहे त्याच्यात थोडंसं अजून तेल घालून जे मसाले आहेत ते घालून घेणार आहे. मसाले आता तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार किंवा चवीनुसार यामध्ये घालू शकता. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे जे वाटण. वाटण तुम्ही पाहू शकता किती छान असं झालेलं आहे. आता जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे वाटण छान असं त्यामध्ये परतून द्यायचं आहे. वाटण परतल्यानंतर ना त्यामध्ये आपण घालणार आहे आता पाणी. तर आपल्याला भाजी किती करायची आहे त्याच मापात आपण यामध्ये पाण्यात पाणी घालायचे. जेवढे पाणी जेवढं आपण भाजी तयार केली आहे त्यामध्ये आता हे एक एक करून अंडी आपण सोडून घेऊयात. अंडी सोडल्यानंतर ना याला छान अशी आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. जेवढी भाजी चांगली उकळते तेवढीच त्याला तर्रीसुद्धा छान येते आणि खायला देखील चविष्ट लागते. तर आपण जी अंडी तळून घेतली होती तिखट आणि मिठामध्ये, त्यामुळे त्या अंड्याला स्वतःची देखील छान अशी चव निर्माण झालेली आहे. तर अशी ही भाजी आपली आता छान अशी तयार झाली. तुम्ही पाहू शकता त्याला तर्री पण खूप छान आलेली आहे. वरूनच आता त्यामध्ये टाकायचे आहे कोथिंबीर. तर आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. सोबतच बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा भातासोबत सुद्धा ही भाजी अतिशय छान लागते. तर आपल्या चॅनलवर मी पहिल्यांदाच अंड्याची भाजीची रेसिपी शेअर केली आहे, ती देखील अतिशय आपले गावरान गावठी पद्धतीने. तर अशा आता मी असं ताट तयार केलेलं आहे ज्यामध्ये बाजरीची भाकरी, अंड्याची भाजी आणि कांदा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.